MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 703009.
गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कचरू रणेवले, उपसचिव RM Tayde, BB Amrao यांच्या सेवानिवृत्ती सोहळा संपन्न झाला. तर नवनिर्वाचित सचिव गंगाधर निमसे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव म्हणाले की, बाजार समितीच्या प्रगतीमध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा असून कांदा मार्केट, पेट्रोल पंप, भुईकाटा आदी विकास कामे बाजार समितीने केली आहे. यामध्ये प्रत्येक कार्यकाळात सचिव, उपसचिव तसेच बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे. यावेळी निवृत्त कर्मचाऱ्यांचा बाजार समितीच्या वतीने सपत्नीक शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मावळते सचिव कचरू रणेवले यांनी सर्व बाजार समिती संचालक व सहकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले व संचालक तसेच कर्मचारी यांचा समन्वय साधता आला तर प्रशासन सांभाळणे काही अवघड नसते, असेही सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक संतोष पाटील जाधव यांनी केले. यावेळी सर्व संचालक, कर्मचारी, शेतकरी, हमाल, मापाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर बाजार समितीचे सचिव कचरू रेनेवले, उपसचिव RM Tayde, BB Amrao यांचा सेवानिवृत्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी लासूर मराठी पत्रकार संघातर्फे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून व वृक्षभेट देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे गुलाब वाघ, अप्पासाहेब वंजारे, सलीम सय्यद, प्रकाश सातपुते आदींची उपस्थिती होती.